सांगली जिल्ह्यातील एका जोडप्याची, ज्यांनी आपल्या 21 वर्षाच्या वैवाहिक जीवनात मूलबाळ नसल्यानं आलेल्या निराशेवर मात करत देवावरचा अटळ विश्वास आणि एक कठीण नवस पूर्ण करण्याचं धाडस दाखवले. कर्नाटकातील निप्पाणी गावातील रवींद्र वहावे आणि त्यांच्या पत्नीला लग्नानंतर अनेक वर्षांपर्यंत मूलबाळ झालं नाही. समाजानं त्यांना टोमणे मारले, ज्यामुळे पत्नी नैराश्यात गेली होती. 4 वर्षापूर्वी त्यांना गर्भधारणा झाली, पण दुर्दैवानं 5व्या महिन्यात गर्भपात झाला, ज्यामुळे त्यांची निराशा आणखी वाढली. याच काळात एका वयस्कर महिलेनं त्यांना सांगलीतील एका प्राचीन देवस्थानाबद्दल सांगितले. तिनं सांगितलं की जर तुम्ही नवस केला तर तुम्हाला नक्कीच मुलगा होईल, पण नवस असा आहे की तो मुलगा झाल्यावर त्याला कृष्णा नदीच्या पात्रात सोडून द्यावं लागेल. मुलाला जन्म द्यायचा आणि नंतर त्याला नदीच्या पुरात सोडून द्यायचे, हा नवस अत्यंत भयानक होता. मुलासाठीच्या तीव्र इच्छेपोटी आणि देवस्थानावरील श्रद्धेपोटी त्यांनी जड अंतकरणानं तो कठोर नवस केला. चमत्कार झाला आणि 6 महिन्यातच पत्नी पुन्हा गर्भवती झाली. यावेळी बाळ अगदी सदृढ होतं. डॉक्टरांनाही मागच्या वेळीच घडलेला प्रकार न घडल्यामुळं आश्चर्य वाटलं. अखेर त्या बाळाचा जन्म झाला आणि घरात आनंदाचं वातावरण पसरले. त्या मुलाचं नाव वीर ठेवण्यात आले. आई वडील बाळाच्या प्रेमात इतके रमले की 2 वर्षापर्यंत ते नवस पूर्ण करायला ते विसरले. 2 वर्षानंतर त्याच आजीनं त्यांना आठवण करून दिली की नवस पूर्ण करा, अन्यथा बाळाला आजारपण येऊ शकते किंवा देवाचा कोप होऊ शकतो. हा इशारा ऐकून आईवडिलांच्या मनात भीती बसली. त्याचवेळी कृष्णा नदीला प्रचंड पूर आला होता. धरणाचे दरवाजे उघडले होते आणि नदीच्या काठावरील गावं पाण्याखाली गेली होती. इतक्या रौद्र रूपात वाहणाऱ्या पुरात आपल्या लाडक्या 2 वर्षाच्या मुलाला कसं सोडायचं हा प्रश्न त्यांना सतावत होता. देवावरचा विश्वास आणि नवस फेडण्याची जबाबदारी यामुळे त्यांनी जड अंतःकरणानं नवस पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. प्रथेनुसार त्यांनी बाळाला लाकडी पाळण्यात बसवलं आणि कृष्णामाईची सेवा करणाऱ्या विशेष समाजाच्या लोकांच्या हवाली केले. हे लोक तो पाळणा घेऊन पुराच्या पाण्यात उतरले. आई वडिलांनी हात जोडून देवाला नमस्कार करून विनंती केली की माझ्या बाळाला काही होऊ देऊ नकोस. पाण्याचा प्रवाह इतका शक्तिशाली होता की पाळणा घेऊन चाललेली माणसं गटांगळ्या खाऊ लागली. किनाऱ्यावर उभे असलेले आई वडील व लोक भयभीत होऊन आरडाओरडा करू लागले. भीतीचं वातावरण असतानाच एक थरार घडला. पाळणा धरलेल्या एका व्यक्तीचा हात सुटला आणि पाळणा वेगानं वाहू लागला. बाळ प्रचंड रडू लागलं होतं. काही क्षणासाठी पाळण्याला कुठलाही आधार राहिला नाही. पण म्हणतात ना, देव आपल्या भक्तांसाठी धावतो. त्याचवेळी त्या दोन्ही लोकांनी प्रसंगोपात राखून प्रवाहाच्या उलट्या दिशेनं पोहत जाऊन बाळाला पुन्हा एकदा पकडलं आणि पाळण्याला किनाऱ्यावर सुखरूप आणले. देवाच्या चमत्कारानं बाळ बचावले. हा अभूतपूर्व थरार आणि देवाचा चमत्कार कॅमेऱ्यात कैद झाला आणि देशभरात व्हायरल झाला. सांगलीतील ही कृष्णामाईचा पाळणा सोडण्याची अनोखा प्रथा आणि देवावरची अटळ श्रद्धा यामुळे एका कुटुंबाला त्यांचं मूल परत मिळाले.